नमस्कार. करील मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभुशी तयाचे, या साने गुरुजींच्या उक्तीनुसार विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देत विद्यार्थ्यांची सृजनशीलता विकसित करत नवनिर्मितीचा आनंद देण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हट्टा, तालुका सेलू, जिल्हा परभणी या शाळेमध्ये पर्यावरणपूरक गणपती बनवणे हा उपक्रम अतिशय मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. या उपक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक कैलास खजिने आणि शाळेतील सहशिक्षक हनुमान दंडवते यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाळेमध्ये शाडूच्या मातीपासून गणपती बनवण्याचा उपक्रम मुलांना अनेक फायदे देऊन जातो. विद्यार्थ्यांची सृजनशीलता आणि त्यांच्या कलेला प्रोत्साहन मिळतं. मुलांना मातीच्या गणपतीचे निर्माण करताना त्यांची सृजनशीलता ही वापरायला मिळते. तसेच कला आणि शिल्पकलेच्या क्षेत्रात विद्यार्थ्यांना रुची निर्माण होते. हातांची चांगली कौशल्ये ही देखील या उपक्रमामुळे विकसित होतात. गणपती बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये हातांची आणि अंगांची विद्यार्थ्यांना समन्वय साधता येतो. अशा उपक्रमातील सामूहिक कार्यामुळे मुलांना एकत्र काम करण्याची आणि संयम राखण्याची शिकवण मिळते. आपली भारतीय परंपरा आणि संस्कृतीची समज देखील विद्यार्थ्यांना अशा उपक्रमातून मिळते. गणपती बनवण्याच्या या पारंपरिक प्रक्रियेतून मुलांना भारतीय सांस्कृतिक परंपरांची माहिती मिळते आणि त्या परंपरांची कदर करण्याची शिकवण देखील विद्यार्थ्यांना मिळते. मुलांनो, शिक्षण ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. प्रत्यक्ष कार्य करून शिकण्याची पद्धत ही मुलांना शिक्षणाची आवड निर्माण करते आणि त्यांच्या शिकण्याच्या शैलीतून त्यांना प्रोत्साहनही मिळते. अतिशय कौतुकास्पद बाब आहे की इयत्ता दुसरी, तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांनी बालवयात या गणपती बाप्पाची मूर्ती घडवली आणि तीही पर्यावरणपूरक. असे अनेक उपक्रम शाळेचे मुख्याध्यापक कैलास खजिने आणि सहशिक्षक हनुमान दंडवते नियोजनपूर्वक यशस्वीपणे राबवत असतात. आणि विशेष बाब ही की हट्टा गावातील गावकरी, अंगणवाडी ताई सुनीता काठोळे, शाळा व्यवस्थापन समिती, शालेय पोषण आहार बनवणाऱ्या ताई नीलावती कुंभार आणि महादू कुंभार या सर्वांच्या सहकार्याने शाळेतील सर्व उपक्रम हे यशस्वीपणे पार पडत असतात. अशा उपक्रमाद्वारेच मुलांची शारीरिक, मानसिक आणि सांस्कृतिक जडणघडण होत असते. शाडूच्या मातीपासून गणपती बाप्पा बनवण्याचा हा उपक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना एक नवनिर्मितीचा आनंद आणि सृजनशीलतेचा आनंद देऊन गेला. आपल्या देशाशी, आपल्या मातृभूमीशी, आपल्या मातीशी आणि आपल्या संस्कृतीशी नाळ जोडणारा हा उपक्रम प्रत्येक विद्यार्थ्याच्या नवनिर्मितीचा आनंद हा वेगळ्या शब्दात सांगणे नको, तो प्रत्येक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता.
माझं आणि बाप्पाचं एक छान नातं आहे. माझं आणि बाप्पाचं एक छान नातं आहे, जिथे मी जास्त काही मागत नाही आणि देवा तू मला अविचाराकडेही जाऊ देत नाही. अशा विद्येच्या देवतेकडे, विघ्नहर्त्याकडे माझे शतशः नमन. गणपती बाप्पा मोरया.